हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Appreciation. अप्रिसिएशनचा मराठीत अर्थ प्रशंसा, आभार, कृतज्ञता, जाण, गुणग्राहकता, रसग्रहण, रसास्वाद, पारख, किंमत, किमतीतील वाढ, मूल्यवर्धन किंवा अधिमूल्यन होत आहे. अप्रिसिएशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Please accept this small token of my appreciation." दुसरा वाक्य आहे, "He shows little appreciation of good music." तिसरा वाक्य आहे, "The crowd cheered in appreciation." चौथा वाक्य आहे, "I had no appreciation of the problems they faced."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.